नमस्कार. कुठे हुडहुडी तर कुठे मुसळधार पाऊस. हवामानाचा अंदाज. राज्यातील तापमानाचा पारा वेगानं घसरतोय, त्यामुळे थंडीची चाहूल लागली आहे. काही ठिकाणी हुडहुडी भरण्यास सुरुवात झालेली आहे. कोकण वगळता उर्वरित भागात तापमानाचा पारा अधिकच वेगानं खाली येण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यात अनेक ठिकाणी पारा अठरा अंशाच्या खाली आलेला आहे. रात्री हवेत गारवा वाढण्यास सुरुवात झाली आहे. पावसाचा अंदाज कुठे कुठे? कोकणासह दक्षिण महाराष्ट्रात आज काही ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवलाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्यानं येलो अलर्ट देण्यात आलाय. रायगड, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. थंडी वाढल्यामुळे कपाटात ठेवलेले गरम कपडे आणि स्वेटर निघण्यास सुरुवात झाली आहे. ग्रामीण भागात आता शेकोट्याही पेटायला लागतील. एकूणच काय तर राज्यात आठवड्याभरात पूर्णपणे थंडी पसरण्याची शक्यता आहे. नोव्हेंबर अखेर राज्यभरात गुलाबी थंडीची चादर पसरू शकते असा अंदाज वर्तवला जातोय. कोकण वगळता राज्यात बहुतांश भागात किमान तापमानात घट झाली आहे. राज्यात एक भागातील तापमान अठरा अंश सेल्सिअसच्या खाली घसरलंय. उत्तर महाराष्ट्रात सर्वाधिक थंडी पडली आहे. उत्तर महाराष्ट्रात काही ठिकाणचा पारा अकरा अंशापर्यंत घसरल्याचं निदर्शनास आलंय. उत्तर महाराष्ट्रात हुडहुडी वाढली आहे, पण दक्षिण महाराष्ट्रामध्ये आज ढगाळ वातावरणासह पावसाचा अंदाज वर्तवलाय. दक्षिण महाराष्ट्रात आज ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी विजा मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्रात थंडी कायम. राज्याच्या कमाल तापमानात हळूहळू घट होतीये. उत्तर महाराष्ट्रात गारठा कायम राहणार असल्याचा अंदाज वर्तवलाय. कोकणात मात्र कमाल तापमान अंदाज अद्याप पस्तीस अंशापेक्षा जास्त आहे. पुढील काही दिवसात या तापमानात घसरण होऊ शकते असा अंदाज आहे. बुधवारी निफाडमधील तापमान अकरा पूर्णांक आठ अंशावर पोहोचले होते, तर डहाणू इथं पस्तीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातही किमान तापमान पंधरा अंश आणि त्यापेक्षा खाली येण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.